रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष तसेच सकल आंबेडकरी समाजाचे खजिनदार अनिल रणनवरे यांचा वाढदिवस आज कोपरगाव येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. या प्रसंगी अनिल रणनवरे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर समाजाच्या वतीने त्यांचा सत्कार करून त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
तथागत भगवान बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि आज आमच्या सकल आंबेडकरी समाजाचे खजिनदार पूर्ण व्यवहारच त्यांच्या ताब्यात आम्ही दिलेला आहे आणि आम्हाला ही खात्री आहे का ही संघटना ते जोमाने पुढं नेतील. वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन पण सकल आंबेडकरी समाजाचं भेटत असतं आणि कुठलंही काम असो, अनिल भाऊ एकदम हिरारीने त्या कामामध्ये भाग घेतात. आज मला एक सांगायला कुतूहल नाही होय तर आनंद वाटतो की त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांचे बॅनर पूर्ण शहरात लागलेले असतात, परंतु ह्यावेळी आमच्या आंबेडकरनगर भागामध्ये शिंदे कुटुंबाबरोबर जी दुःखद घटना घडली त्यामुळे त्यांनी यावेळेस वाढदिवसच करायचा नाही हेच निश्चित केलं होतं. परंतु सकल आंबेडकरी समाजाने त्यांच्या मित्रमंडळीच्या आग्रहानुसार ते तयार झाले. त्यांचं या बाबतीत आम्ही सर्व कौतुक करतो का सर्वांच्या सुखदुःखात ते नेहमी सहभागी होत असतात. त्यांनी 40 वर्ष पूर्ण होऊन आज त्यांनी 41व्या वर्षात पदार्पण केलं. अनेक सामाजिक कामं त्यांच्या हातून होत असतात आणि इथून पुढे असेच सामाजिक कामं त्यांच्या हातून होतील अशी अपेक्षा करतो. आणि मी माझ्या कांबळे कुटुंबाच्या वतीनं आणि सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. धन्यवाद.
अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व विश्वरत्न, भारतीय घटनेचे एकमेव शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आजचे बड्डे बॉय आणि आमचे साले, ते मला प्रेमाने दाजी दाजी म्हणतात आणि त्यांनी एवढ्या कमी वयामध्ये कोपरगाव तालुक्याची जी बुलंद तोफ म्हणून नावाजले आणि कोपरगाव तालुक्यात RPIची शाखा, RPIचा आठवले गट प्रभावी केला, त्याबद्दल मी प्रथम त्यांचे कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट, अनिलजी नन्नवरे हे आमच्या सकल आंबेडकरी समाजामध्ये पण समाज म्हणून ते ह्या सकल आंबेडकरी समाजामध्ये समाविष्ट झाले आणि जे पण काम सकल आंबेडकरी समाजाच्या कोर कमिटीने त्यांच्याबरोबर निभावलं ते प्रामाणिकपणे ते कामात पूर्ण निभावतात आणि चांगल्या प्रकारे ते काळजीपूर्वक आणि आत्मध्याने करतात. असे ते आमचे अनिल नवरे यांना भावी आयुष्याचं सुखाचं समृद्धीचं भरभराटी जावो आणि आमच्या खरात कुटुंबाच्या वतीने व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं घोडदौड अशीच जिल्हा जिल्हा अध्यक्षपर्यंत जाऊ, राज्य पुढं भविष्यात राज्यापर्यंत जाऊ, अशी मी तथागत चरणी मंगलकामना व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच सर्व महामानवांना अभिवादन करून सकल आंबेडकरी समाजाचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी तसेच सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतील ढाण्यावाघ, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची बुलंद तोफ, कोपरगावचे तालुका अध्यक्ष आयुष्यमान अनिल भाऊ रणनवरे यांचा वाढदिवस या ठिकाणी आपण सर्वजण साजरा करत आहोत. मी अनिल भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना त्यांच्या हातून याच प्रकारे समाजकार्य घडो आणि त्यांना उदंड आयुष्य मिळो अशी तथागत चरणी प्रार्थना करतो आणि आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जेऊरकुंभारी शाखेच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मंगलमय सदिच्छा व्यक्त करतो.
गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आज आमचे सकल आंबेडकरी समाजाचे खजिनदार आता गायकवाड साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमचा सकल आंबेडकरी समाजाचा ढाण्या वाघ जरी म्हटलं तर हरकत नाही, कारण एक बुलंद तोफ आहे ती आमची आणि आमच्या संघटनेमध्ये समविचारी माणसं आहे. या समविचारामुळं आता गेल्या वर्षभरामध्ये आम्ही प्रत्येकाचे वाढदिवस असो, कोणाच्या दुःखात सुखात जाण्या येण्याचा प्रसंग असो, आम्ही एकमतानं कुठलाही मतभेद न करता प्रत्येकाच्या मनात काय आहे हे ओळखूनच काम केलं जातं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि अशा अनुषंगानं आज आमचे अनिल भाऊ ननवरे हे RPIचे तालुका अध्यक्ष व शहर अध्यक्ष पण आहे आणि यांची एक कोपरगाव तालुक्यातच एक नेटवर्क इतकं मोठं झालेलं आहे का मी बघतो ऑफिसवर गेल्यानंतर प्रत्येक विभागातील, प्रत्येक खेड्यापाड्यातील आज जवळजवळ बरेचसे, म्हणजे मला परिचित नाही असे काही काही माणसं शुभेच्छा देण्याकरता आले. याचा अर्थ आहे का अनिलचं मोठं नेटवर्क आहे, संबंध आहे आणि सकल आंबेडकर समाजाच्या कार्यामध्ये अनिल भाऊचा एक सिंहाचा वाटा आहे. म्हणून माझ्या दुशिंग परिवाराकडून व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं मी त्यांना अभिनंदन करतो आणि त्यांच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
सामाजिक बांधिलकी जपत समाजाच्या विकासासाठी नेहमीच कार्यरत राहण्याचा संकल्प यावेळी अनिल रणनवरे यांनी व्यक्त केला.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज या ठिकाणी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने तसेच आमचे रिपाईचे कार्यकर्ते कोपरगाव तालुक्यातून, कोपरगाव शहरातून सर्वांनी ज्या भरभरून शुभेच्छा दिल्या, सर्वप्रथम मी त्या शुभेच्छांचा आदर करून मनपूर्वक सर्वांचे आभार मानतो. आणि आज हा जो छोटेखानी माझा सत्कार करून सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने माझा सन्मान करण्यात आला, त्यांचे देखील अभिनंदन करतो, आभार मानतो. येणाऱ्या काळात आज माझ्या वाढदिवसानिमित्त एक ध्येय संकल्प करतो की येणाऱ्या काळात समाजावर कुठलीही बला आली, कुठलीही घात आला, कुठलाही काही समाज संकटात आला तर 100% मी समाजासाठी निस्वार्थपणाने उभा राहील, समाजासाठी सर्वस्व झोकून देईल, एवढीच प्रार्थना करतो, संकल्प करतो आणि तुम्ही दिलेल्या शुभेच्छांचा आदर करून पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम.
या वाढदिवस कार्यक्रमाला सकल आंबेडकरी समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून रणनवरे यांना शुभेच्छा दिल्या. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.